केली आणि आज मक्तेदारी उद्ध्वस्त झाल्याचं चित्र या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये दिसतंय. खरं म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण करत असताना मी कधीच या ठिकाणी बारीक लक्ष घातलं नव्हतं. शिवसेनेच्या स्थापनेमध्ये गावागावात आम्ही शाखा उघडल्या, नंतर आमदार खासदारकीच्या निवडणुका झाल्या तर प्रचारानिमित्त येऊन जायचो. परंतु या मातीत जन्माला आल्यानंतर कोतवाल सारख्या एका छोट्या गावात प्रवास करत एका एस टी कंडक्टरच्या पोटी जन्म घेतला आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आमदार करत राज्याचा विरोधी पक्ष नेता झालो, महाराष्ट्र फिरलो आणि आज या ठिकाणचा प्रवास इथपर्यंत झालेला आहे. आणि मग ज्या वेळेला मी महाराष्ट्रात फिरत असतो त्यावेळेला माझ्या मनामध्ये एक सातत्यानं खंत असते की मी ज्या जिल्ह्यात जातो त्या जिल्ह्याचा विकास आपल्याला दिसतो. काही गावांमध्ये महाराष्ट्रात फिरत असताना चांगली स्वच्छ सुंदर टुमदार अशी गावं दिसतात आणि असं असताना मला नेहमी खंत वाटते, गेली पन्नास वर्ष माझा तालुका मागासलेला आहे. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी विचार केला की आता आपल्याला स्वस्थ राहून चालणार नाही, पोलादपूर तालुक्याचं मागासलेपण दूर करण्याची जबाबदारी प्रविण दरेकर आता तुम्हाला घ्यावी लागेल. आणि होय, मी विडा उचललाय. शैलेश पालकर, आपण पत्रकार मित्र आहात, या ठिकाणी मी सांगू इच्छितो, मी काय एक वर्षात जादूची कांडी या ठिकाणी फिरवणार नाही, तालुका बदलणार नाही, पण येणाऱ्या दहा वर्षामध्ये पोलादपूर तालुक्याचं मागासलेपण घालवण्यासाठी मी अहोरात्र त्या ठिकाणी काम करणार आहे. आज भारतीय जनता पार्टी पहिल्यांदाच निवडणूक लढवते. कमळ चिन्ह घेऊन आम्ही आपल्या समोर आलेलो आहोत. कृष्णा कदम यांचा विजय गेल्या वेळेला थोडक्यासाठी त्या ठिकाणी निसटला. सुरेंद्र चव्हाण सारखा कार्यकर्ता आज त्या ठिकाणी आपला व्यवसाय उद्योग असताना मलाही माझ्या मातीसाठी काहीतरी करायचं ही भूमिका घेऊन आज उमेदवारी करायला आलाय. आणि बांधवांना आपल्याला कल्पना आहे की या देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं नेतृत्व आहे. जो पक्ष जगात सगळ्यात मोठा पक्ष आहे तो भारतीय जनता पार्टी पक्ष आहे. आज देशाला प्रगतीकडे नेण्याचं काम, विकासाकडे नेण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी झालं. महाराष्ट्राला देवेंद्र फडणवीस नावाचा एक मुख्यमंत्री, तरुण मुख्यमंत्री लाभला. आज महाराष्ट्र बदलतोय, मुंबई बदलते.
आणि मग देशामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी, भारतीय जनता पार्टीचं सरकार, आज राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली सरकार. आणि आज मी सांगतो, आस्वाद उद्या येणाऱ्या जिल्हा परिषदेत सुद्धा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची सत्ता असणार आहे. आणि मग हा केंद्रातला राज्यातला निधी जर आपल्याला जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून आपल्या गावा पाड्यांवर त्या ठिकाणी आणायचा असेल तर चोर लुटारूंच्या हाती निधी देणार आहात का? त्याच्यासाठी आपल्याला पारेकरीनी रखवालदार पाहिजेत. ते काम के के कदम आणि आमचा सुरेंद्र चव्हाण त्या ठिकाणी करणार आहे. खरं म्हणजे मुरली भाऊ आमच्या पार्सलचा उल्लेख केला, मला कधी कधी खंत वाटते की या परिसरानं आपल्या विभागाने तालुक्याचं नेतृत्व केलं. आमचे बंधुजीराव पालांडे या ठिकाणी कोतवालचे या तालुक्याचे पहिले सभापती, आमचे बाळाराम मोरे सभापती झाले, महाडिक त्या ठिकाणी देवपूरचे त्या ठिकाणी उपसभापती झाले, आमचे अलीकडे दीपिका दरेकर तालुक्याच्या सभापती झाले. तालुक्याला नेतृत्व देण्याचं काम या भागातील लोकांनी केलं, कार्यकर्त्यांनी केलं, भले ते कुठल्याही पक्षाचे असो. मग आमच्या कुडपणपासून खडपी गांजवण्यांपर्यंत, पळचील गोलदऱ्यांपासून कोतवालपासून पोलादपूर एक कार्यकर्ता नाही जो या इकडून निवडणूक लढवू शकेल. परंतु तुम्हाला गृहीत धरलं की कुणी या ठिकाणी आलं, इथली भोळी बाबडी जनता निवडून देते. गेल्या वेळेला आपण निवडूनही दिलं, परंतु पाच वर्षात आपण काय केलं? जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जी कामं करायची होती आपण लेखाजोखा हिशोब लोकांना द्या. जिल्हा परिषदेच्या माध्यमातून कळंबे केवळ दाढी वाढवून त्या ठिकाणी टिळा लावून चालत नाही, लोकांसाठी काम करावं लागतं. कुठल्या जिल्हा परिषदेच्या शाळा आपण त्या ठिकाणी रिपेअर केल्यात, कुठल्या आज पटसंख्या अभावी शाळा बंद पडतायत त्याची काळजी घेतली, कुठे एखादं जिल्हा परिषदेचं प्राथमिक आरोग्य केंद्र आणलं सांगा. प्रवीण दरेकरांनी परसोलेला प्राथमिक आरोग्य केंद्र केलं आणलं. मला काही इथे निवडणूक लढवायची नव्हती.
जिल्हा परिषदेचे रस्ते आज मी प्रत्येक गावात जातोय, भाऊ माझा तीनशे मीटरचा रस्ता आहे, भाऊ माझा अर्धा किलोमीटरचा रस्ता आहे. मग जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आपण केलं काय हा हिशोब जनता आता या ठिकाणी मागते. आज मला तर इथे काय निवडणूक लढवायची नव्हती. महाडला आपण दोनशे खाटांचं हॉस्पिटल आणलं, दीडशे दोनशे कोटी रुपयाचं महाडला मच्छी मार्केट आणलं, चौदार दळ आपण सुशोभीकरण केलं. त्या ठिकाणी आपण महाडचं वीरेश्वर मातेचं सुशोभीकरण मंदिराचं महाराजांचं केलं, सोमजाई मातेला पाच कोटीचा निधी दिला. प्रत्येक गावात आपण काम केलं. आज मला अभिमान आहे, आमच्या पैठणपासून ओमळीपर्यंत जो रस्ता जातो गुळगुळीत रस्ता देण्याचं काम सुद्धा प्रवीण दरेकरांनी केलं. आज इथून रस्ता आपला कोतवालपर्यंत, तिथून पुढे जाणार आहे परसुल्यापर्यंत, पुढचंही कुडपणपर्यंत आपण चांगला रस्ता काढणार. गावागावात कुठे सभा मंडप, कुठे रस्ता, कुठे काय देण्याचं काम केलं. कारण माझ्या तालुक्यामध्ये या ठिकाणी अजूनही लोक मूलभूत सुविधा मिळाल्या नाहीत, त्याला विकास म्हणून बघतायत. आणि मग हा विकास आहे का? आज मी जेव्हा राज्यभर फिरतो तेव्हा बोलतो मेडिकल कॉलेज असतं, तिथली मुलं डॉक्टर म्हणून बाहेर येतात. कुठे आहे माझ्याकडे मेडिकल कॉलेज? कुठे आहे माझ्याकडे त्या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज की एखादी इंजिनियर पोरं त्या ठिकाणी बाहेर पडतील? या ठिकाणी स्पर्धा परीक्षेच्या I A S I P S ची ट्रेनिंग घेणारी मुलं कुठे आहेत आपल्याकडे? का आमच्या शेतकऱ्याच्या मुलांनी कलेक्टर होऊ नये? का आमच्या शेतकऱ्याच्या पोरांनी कमिशनर होऊ नये, मोठा ऑफिसर होऊ नये? काय तालुक्यात व्यवस्था आहे? पण आम्ही अशा प्रकारच्या व्यवस्था करू शकलो नाही. ते देण्याचं काम येणाऱ्या काही दिवसात प्रवीण दरेकरांच्या पुढाकाराने या तालुक्यासाठी आपण करणार आहोत.